नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोडॅक या कंपनीच्या लिक्विड सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्स या औषधाची माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापराने आपल्या पशूंना काय फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्समध्ये एनर्जी सोर्स दिलेले आहेत, तसेच यामध्ये प्रोटीन, बायोटीन, मिनरल्स, व्हिटॅमिन आणि कॅल्शियम हे सर्व घटक यामध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्समध्ये जे प्रोटीन दिलेले आहे यामुळे पशूंना त्यांच्या स्नायूच्या वाढीसाठी मदत होते, तसेच आपल्या पशूंची त्वचा तजेलदार राहण्यासाठी व आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी, तसेच पशूंमध्ये यामुळे वाढीसाठीही मदत होते. तसेच पशूंमध्ये आपण जो चारा देतो त्याचे रूपांतर ऊर्जेमध्ये करण्यासाठी याचा फायदा आपल्या पशूंना होतो. तसेच आपण आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये याचा वापर करणार असाल यामध्ये आपल्याला दूध वाढीसाठी याचा फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये जर प्रजननासंबंधी कुठल्या समस्या असतील त्यामध्येही या औषधाचा आपल्या पशूंना फायदा होतो. तसेच सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्समध्ये बायोटीनही दिलेले आहे, यामुळे पशूंमध्ये दुधाचे उत्पादन वाढीसाठी आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तसेच आपल्या पशूंच्या खुरांचे आरोग्य सुधारण्यासाठी बायोटीन आपल्या पशूंना फायदा देते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये गर्भधारणेसंबंधी कुठल्या समस्या असतील यामध्येही याचा आपल्या पशूंना फायदा होतो. त्यासोबतच सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्समध्ये मिनरल्स दिलेले आहेत, यामुळे पशूंना जी मिनरल्सची कमतरता आहे ती भरून काढून पशूंच्या शरीराच्या विकासासाठी मदत होते. त्यासोबतच पशूंमध्ये ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी फायदे होतात व आपल्या पशूंची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी यामुळे चांगला फायदा होतो. या त्यामुळे आपले पशु निरोगी राहतात. तसेच आपली जी वाढती वासरे किंवा आपले जे गाभण पशु किंवा व्यायलेल्या पशूंमध्ये जी वाढलेली मिनरलची मागणी आहे ती गरज पूर्ण करण्याचे काम लिक्विड सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्स आपल्या पशूंमध्ये खूप चांगल्या पद्धतीने करते. तसेच सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्समध्ये विटॅमिन्सही दिलेले आहेत, यामुळे पशूंना शरीरामध्ये जी विटॅमिन्सची गरज आहे ती भरून काढण्याचे काम सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्स आपल्या पशूंमध्ये करते. तसेच आपल्या पशूंची इम्युनिटी वाढवण्यासाठीही याचा आपल्या पशूंना चांगला फायदा होतो. त्यासोबतच पचनासही विटॅमिन्समुळे आपल्या पशूंमध्ये फायदे होतात. तसेच आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये दुधाच्या वाढीसाठी यामुळे चांगला फायदा होतो.
लिक्विड सीपी दो दोनशे चाळीस ॲडव्हान्समध्ये कॅल्शियमही दिलेले आहे. यामुळे पशूंमध्ये जी कॅल्शियमची गरज आहे ती भरून काढून आपल्या पशूंना दूध वाढवण्यासाठी व कॅल्शियमच्या कमतरतेमुळे जे मेटाबॉलिक आजार होतात त्या आजारांपासून वाचवण्याचे काम व या आजारांपासून संरक्षण करण्याचे कामही लिक्विड सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्स आपल्या पशूंमध्ये खूप चांगल्या पद्धतीने करते. पशुपालक मित्रांनो, सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्समध्ये या याचा फायदा आपल्या पशूंमध्ये त्यांची व्यायल्यानंतर जी एनर्जीची गरज आहे ती भरून काढण्यासाठी होतो. तसेच व्यायल्यानंतर पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी असल्यामुळे आपल्या पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत त्यापासून वाचवण्यासाठीही लिक्विड सीपी दोनशे चाळीस आपल्या पशूंमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करते. यामध्ये मग आपल्या पशूंमध्ये होणारी जी निगेटिव्ह एनर्जी बॅलन्सची समस्या असेल किंवा आपल्या पशूंमध्ये होणारे किटोसिस आजार असेल किंवा कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होणारा हायपोकॅल्शियम आजार असेल, या पशु या आजारांपासून आपल्या पशूंना वाचवण्याचे काम लिक्विड सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्स आपल्या पशूंमध्ये करते. तसेच लिक्विड सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्समुळे आपल्या पशूंना दुधाच्या वाढीसाठी खूप चांगला फायदा होतो. त्यासोबतच या औषधामुळे पशूंमध्ये एनर्जी टिकून राहिल्यामुळे आपले पशु जास्त काळ दूध देत आपल्याला देतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्स या औषधाचा वाप वापर आपण जर आपल्या पशूंमध्ये करणार असेल तर यामध्ये आपण जर आपल्या पशूंमध्ये हीट स्ट्रेस संबंधी कुठली समस्या असेल त्यामध्ये देखील आपण करू शकतो. यामध्ये आपण शंभर मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध आपल्या पशूंना देऊन आपल्या पशूंना ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. तसेच पशूंमध्ये जर निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स म्हणजेच एनर्जीची कमतरता झाली असेल त्या ठिकाणी आपण पहिल्या दिवशी दोनशे एम एल व त्यानंतर शंभर मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस देऊन आपल्या पशूंना जी एनर्जीची गरज आहे ती भागून आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो. तसेच ज्या ठिकाणी आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये किटोसिस सारखे जे मेटाबॉलिक आजार होतात त्यामध्येही आपण दोनशे मिली दररोज एक वेळा याप्रमाणे आपल्या पशूंना देऊन पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या औषधाचा आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळतो. तसेच ज्या ठिकाणी आपले पशु व्यायले असतील यामध्ये मग आपल्या पशूंना त्यांच्या दूध वाढीसाठी आणि दूध टिकून ठेवण्यासाठी आपण जर या औषधाचा वापर करणार असाल तर यामध्ये आपण शंभर मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये जर कुठले प्रोटोझोल इन्फेक्शन झाले असेल यामध्ये मग आपण लिक्विड सीपी दोनशे चाळीस ॲडव्हान्स या औषधाचा वापर केला तर यामध्येही आपल्याला या औषधाचा खूप छान रिझल्ट पाहण्यास मिळतो व आपले पशु लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या औषधाचा चांगला फायदा होतो. यामध्ये आपण शंभर मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठली शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.